नाशिकमधून अतिशय धक्कादायक बातमी हाती येते. टीव्हीचा रिमोट दिला नाही म्हणून नवऱ्यानं बायकोचा डोक्यात दगड घालून खून केल्याचा धक्कादायक प्रकार नाशकात घडलाय. सिडको परिसरातल्या दत्तनगरमधली ही घटना आहे. प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रांजल, नेमकी कधीची आहे घटना, कुणाला अटक करण्यात आली आहे का?
रेश्मा, आज पहाटेची ही घटना आहे. सिडकोतील दत्तनगर इथे आशीर्वाद हाईट्स म्हणून एक सोसायटी आहे, तिथे वॉचमन म्हणून हे पांडुरंग मनवतकर जे यातील आरोपी आहेत ते काम करतात. काल रात्री ते घरी उशिरा आले होते.
हम्म
त्यासोबतच टीव्हीचा रिमोट त्यांनी मागितला, मात्र बायकोने तो रिमोट दिला नाही. यावरून त्यांच्यामध्ये वाद झालेले होते. त्याच्यानंतर हे झोपी गेले.
हम्म
मात्र आज पहाटे 4 वाजेच्या सुमारास नवऱ्याने बाहेरून मोठा एक दगड उचलून आणला आणि तो बायकोच्या डोक्यात त्यांनी टाकला. यामध्ये शोभा मनवतकर या ज्या त्यांच्या पत्नी आहेत या जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे.
हम्म
विशेष म्हणजे घरात 10 वर्षाच्या आतील 3 मुली आहेत, त्यांना त्या तिथे झोपलेल्या होत्या, त्यांच्या समोर हा प्रकार झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
यानंतर आरोपी हा फरार झालेला आहे. अपार्टमेंटमधील काही लोकांच्याही सर्व घटना लक्षात आली, त्यांनी पोलिसांना हे सर्व कळवलं. आता सध्या पोलीस हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. यातील नवरा जो आहे आरोपी पांडुरंग मनवतकर हा सध्या फरार झालेला आहे. त्याचा शोध सध्या सुरू आहे.
हम्म हम्म
त्याच्यावरती अंबड पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रेश्मा.
निश्चित प्रांजल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.